Hello, good morning, good morning सर्वांना. राधिका, very good morning Radhika. चला मित्रांनो, लाईव्ह लेक्चरला सुरुवात होत आहे आणि आजचा महत्त्वाचा पाठ पुन्हा रोजच्या प्रमाणे. राधिका, good morning. पुन्हा आपण एक नवीन टॉपिकवर आज डिस्कस करणार आहे, चर्चा करणार आहे. तर आजचं सेशनसुद्धा खूप महत्त्वाचं होणार आहे. महाराष्ट्र पोलीस भरती 2025 अतिसंभाव्य प्रश्नसंचामध्ये कॅलेंडर आज बघायचं आहे. चला मित्रांनो, पटापट जॉईन करा. Radhika, good morning. चला, बाकी पुन्हा कुणी आले असेल तर जॉईन करा लेक्चरला. कमेंट सेक्शनमध्ये उपस्थितीची नोंद करा. आज पुन्हा एक महत्त्वाचं सेशन होणार आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण घड्याळ, क्लॉकला शिकलो आहे, त्याचे शॉर्टकट शिकलो आहे आणि आज क्लॉकचाच भाऊ दुसरा म्हणजे कालमापन, कॅलेंडर. कॅलेंडरचे प्रश्न कसे डील करायचे आहेत. आणि बी शुअर, पोलीस भरती असो, सरळ सेवा असो किंवा इतर कुठलीही परीक्षा असो, कॅलेंडरवर प्रश्न भरपूर प्रमाणात विचारले जातात. म्हणजे आजकाल तर अपडेटेड प्रश्न विचारले जातात की वार काढायला सांगतात तुम्हाला, कुठली तरी तारीख दिली जातं आणि त्याचा वार कोणता आणि तोच वार काढणे आज आपण शिकणार आहोत. चला, आले असाल लाईव्ह तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, hi sir, hello sir, good morning sir, कसंही मेन्शन करता येईल. कुठलीही तारीख दिली जातं असं गरजेचं नाही की आता 2025 सुरू आहे तर 2025चीच कुठली तारीख मिळेल. कोणत्याही वर्षाचे, कोणत्याही शताब्दीतली तारीख दिली जातं आणि त्या तारखेचा तुम्हाला वार कोणता, तर आजकाल अपडेटेड क्वेश्चन असेच पडतात. किंवा त्यामध्ये पुन्हा एक दुसरं स्वरूप असं असतं की एक कुठली तरी तारीख दिली जातं, त्याचा कुठला तरी वार असतो, तर मग त्यालाच कम्पेअर करून एखाद्या दुसऱ्या तारखेचा वार काढावा लागतो. चला मित्रांनो, लाईव्ह आले असाल पटापट जॉईन करा. Gaurav, good morning. Radhika, good morning. बरं, आवाज बरोबर येतोय, स्क्रीनवर बरोबर दिसतंय का मेन्शन करा थोडं. राधिका, गौरव आणि पुन्हा कोणी लाईव्ह आले असाल तर आवाज बरोबर येतो आहे का आणि स्क्रीनवर बरोबर दिसतं आहे का ते सुद्धा मेन्शन करा. चला या मित्रांनो, जॉईन करा. महत्त्वाचं सेशन पुन्हा एकदा कॅलेंडरवर आणि पोलीस भरती किंवा सरळ सेवाचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर चेक करून बघा. तुम्हाला प्रत्येक परीक्षांमध्ये कॅलेंडरवर प्रश्न आढळेल. कालमापन अतिमहत्त्वाचा. बरं, आज तर एक पाठ शिकणार आहोत बरं का कालमापनचा, की वार कसे काढले जातात. पण हा कालमापनामध्ये पुन्हा काही महत्त्वाचे पार्ट असतात, ते सुद्धा आपण समोर डिस्कस.
काही प्रॉब्लेम नाही. यस, म्हणजे आवाज बरोबर स्क्रीनवर लिहिलेलं बरोबर दिसतंय. तर कालमापन फक्त इतकाच नाही की कुठल्या तरी तारखेचा वार काढा, त्याच्याशिवाय इतरही कॉन्सेप्ट त्याच्यामध्ये असतात. त्यामध्ये कॅलेंडर रिपिटेशन कसं असतं, मंथ रिपिटेशन त्यालासुद्धा सॉल्व्ह करता आला पाहिजे. त्यासाठी पण आपण लेक्चर्स तयार करूया समोर, बरं का. चला, जे लाईव्ह आले असतील पटापट जॉईन करा. लेक्चरला लवकरात लवकरच सुरुवात करायची आहे, लगेच सुरुवात करूया लेक्चरला. महाराष्ट्र पोलीस भरती संभाव्य प्रश्नसंचामध्ये कॅलेंडर शिकायचं आहे, कालमापन. तुम्हाला ही शताब्दी असू द्या, आता 2000 10-12 सेकंद कालमापनवर घ्यायचं आहे. अति महत्वाचं, एक गुण तुम्हाला देऊन जाईल आजचं लेक्चर, बरं का. गौरव, आवाज येत नाही सर. बरं, आवाज येत नाही. हॅलो हॅलो, हां, आता येतोय का आवाज? गौरव, राधिका, आता क्लिअर येतोय का आवाज? आता आवाज क्लिअर येतोय का? थोडा मेन्शन करा मला. आता येतोय का? थोडेफार टेक्निकल प्रॉब्लेम्स येत असतात कधी कधी, कधी वायफाय कमी जास्त होतो, कधी दुसऱ्यामुळे. चला मेन्शन करा, आवाज क्लिअर येतोय का? आवाज अडकत आहे. ओके, हो सर येतोय. येस सर, येस सर येतोय. व्हेरी गुड, आता येतोय आवाज. चला कंटिन्यू करूया मग लेक्चरला, राईट. महाराष्ट्र पोलीस भरती 2025 अतिसंभाव्य प्रश्नसंचामध्ये आजचा टॉपिक आहे कॅलेंडर, कालमापन कसा सॉल्व्ह केला जातो, शॉर्टकट कसे ट्रिक्स वापरायचे, हे सर्व आज तुम्हाला इथे शिकायचे आहेत. कोणतीही तारीख असू द्या, कोणतीही तारीख दिलेली असेल त्याचा वार इन्स्टंट कसा काढायचा तो तुम्हाला काढता आला पाहिजे. पण शॉर्टकट जर वापरायचे असतील, शॉर्टकट वापरायचे असतील तर शॉर्टकट अप्लाय करता सुद्धा आले पाहिजे. शॉर्टकट तर मी शिकवून देईल, तुम्हाला अप्लाय करता आले पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हाला काही कोड लक्षात ठेवायचे आहेत की वर लिहिलेलं आहे महिन्याचे कोड, महिन्याचे कोड. आता महिन्याचे कोड हे तुम्हाला या पद्धतीने 12 कोड आहेत बरं का. हे 12 कोड लक्षात ठेवता आले पाहिजे. Vishal good morning, good morning सर्वांना गुड मॉर्निंग. आता महिन्याचे कोड काय बोलतायत, तर महिन्याचे कोड बोलतायत 144025036 146. बघा 12 लेटर, 12 <coughs> तुम्हाला आकडे दिलेले आहेत, तर ते 12 जसं एका वर्षामध्ये असतात 12 महिने, तर हे 12 महिन्याचे कोड आहे. हा 1 जो आहे 1 तो जानेवारीसाठी आहे, 4 जो आहे तो फेब्रुवारीसाठी, हा 4 मार्चसाठी, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे यांच्यासाठी आहेत. हा जानेवारीसाठी, हा फेब्रुवारीसाठी, हा मार्चसाठी, हा एप्रिलसाठी, हा मेसाठी, हा जूनसाठी, हा जुलैसाठी, हा ऑगस्टसाठी, हा सप्टेंबरसाठी, ऑक्टोबरसाठी, नोव्हेंबरसाठी आणि हा डिसेंबरसाठी. थोडे हे कोड तुम्हाला लक्षात ठेवता येतील. शंकर बोलतोय good morning, good morning Shankar. Vishal good morning, सर्वांना गुड मॉर्निंग. महिन्याचे कोड 144025036 146. महिन्याचे कोड लक्षात ठेवा, प्रश्नाचे उत्तर लवकर मिळेल. बरं, यामध्ये जर प्रॉब्लेम होत असेल की सर महिन्याचे कोड कसे लक्षात ठेवायचे, 12 डिजिटचा नंबर आहे, जसं आपल्याला एखाद्याचा मोबाईल नंबर 10 डिजिटचा लक्षात असतो ना, जसं आपल्या आईचा नंबर असेल किंवा पप्पाचा नंबर असेल किंवा भावाचा नंबर किंवा चांगल्या मित्राचा नंबर, तो कसा आपल्याला तोंडपाठ असतो, तर तसाच तुम्हाला पाठ करून ठेवणे आहे. पण अडचण होत असेल तर कसं लक्षात ठेवणे. हा जो 144 पहिले तीन बघा, पहिले तीन 144 144 म्हणजे हा कशाचा आहे, 12चा वर्ग आहे. तर पहिले तीन जे आहेत ते कशाचा वर्ग आहे, 12चा वर्ग. त्यानंतर समोरचे तीन बघूया, समोरचे तीन 025, 025 म्हणजे 25, पण सुरुवातीला 0 लावायचा आहे. 025 म्हणजे 25, 25 म्हणजे तो 5चा वर्ग. त्यानंतर समोरचे तीन कसे लक्षात ठेवायचे, तर हा आहे 036, 036, 036 म्हणजे 36, 36 म्हणजे 6चा वर्ग, 6चा वर्ग, पण समोर घेणे आहे 0. आणि शेवटचे तीन कसे लक्षात ठेवायचे, तर 146 बोलताय, 146 म्हणजे सुरुवातीला जो 12चा वर्ग घेतला आपण त्याला 2 ने वाढवायचा आहे, 12चा वर्ग अधिक 2 तर 146. तुम्हाला या पद्धतीने सुद्धा कोड लक्षात ठेवता येतील आणि हा कोड लक्षात ठेवावा लागेल. शॉर्टकटने करायचा आहे, इन्स्टंट उत्तर काढायचं आहे, कोणत्याही तारखेचा वार काढायचा आहे, कोणत्याही शताब्दीचा असो, कोणत्याही महिन्यातला असो.
तर तुम्हाला हे कोड लक्षात ठेवणे आहे. तर याला म्हणतात महिन्याचे कोड, जे 12 कोड आहेत, 12, 1 जानेवारीसाठी, 4 फेब्रुवारीसाठी आणि समोर सरकत आहेत त्यानुसार डिसेंबरपर्यंतचे ते कोड आहेत. तर हा तर झाला सर्वात पहिला कोडचा पार्ट की महिन्याचे कोड. आता बघायचे आहे तुम्हाला दुसरा शतक वर्षाचे कोड. शतक वर्षाचे कोड, जसं आता 2025 सुरू आहे, 2025, तर शतक वर्ष कोणतं आहे? 2000चं, 2000चं. जसं मागचं शतक वर्ष कोणतं होतं? 1900चं. जसं 1945, 1945 म्हणजे शतक वर्ष कोणतं? 1900चं. त्याच्या मागचा कोणता? 1800, 1846 असेल तर 1800 शतक वर्ष. तर शतक वर्षाचे कोड हे सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर शतक वर्षाचे कोड 1600, 1700, 1800, 1900, त्यानंतर 2000, 2100, 2200 आणि 2300 पर्यंत. आता ज्यावेळेस हा शॉर्टकट तयार करण्यात आला त्यावेळेस 1600 पासून काउंट करण्यात आला आणि 2300 पर्यंत. हेही लक्षात घ्या, तुम्हाला जर प्रश्न असेल परीक्षेमध्ये तर तो 1600व्या शताब्दीपासून ते 2300व्या शताब्दीच्या दरम्यान कोणतीही तारीख तुम्हाला विचारली जाईल आणि त्या तारखेचा वार तुम्हाला प्रश्नामध्ये विचारला जाईल. तर याचे सुद्धा कोड असतात, काय असतात त्याला बघूया. तर हा जो 1600 आहे, 1600, या 1600चा कोड असतो 6. 1600चा कोड किती असतो? 6. आणि मग त्यानंतर जे जे वर्ष समोर, जे जे शताब्दी वर्ष समोर चालतात ते दोन दोनने कमी होतात. 1600चा 6 हा 2ने कमी करू, 2ने कमी करा तर 1700, 1700चा 6 वजा 2 म्हणजे 4, 1700चा कोड किती? 4. त्यानंतर 1800ला येऊ तर 2ने पुन्हा कमी करूया. 1800ला येऊ, 1700च्या नंतर 1800ला 4ला 2ने कमी करा तर 1800चा कोड तुमचा 2. त्यानंतर 1900ला येऊ, पुन्हा 2ने कमी करूया, हा पुन्हा 2ने कमी होईल तर 2ने कमी झाला, 2 वजा 2 0, 1900चा कोड 0. शताब्दी वर्षाचे कोड हे सुद्धा अप्लाय करणे आहे. जसं 1600, 1700, 1800, 1900 झाले, हेच कोड इथून 2000, 2100, 2200 आणि 2300ला रिपीट होतात. म्हणजे 2000ला कोड घेणे आहे 6, 2ने कमी केला 2100ला कोड घेणे आहे 4, 2ने कमी केला 2200ला कोड घेणे आहे 2, 2ने कमी केला 2300ला कोड घेणे आहे 0. तर शॉर्टकट वापरायचा आहे, कोड लक्षात ठेवावे लागतील. चला पुन्हा काही विद्यार्थी ऑनलाईन आले असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करत चला बरं का. आधी बघितलं आपण महिन्याचे कोड 144 025 036 146. त्यानंतर बघितलं आपण शतक वर्षाचे कोड. शतक वर्ष म्हणजे ज्याला वर्षाला शेवटी 2 शून्य लागले असतील, 1600चा 6, 1700चा 4, 1800चा 2, 1900चा 0. मग हेच 2000 पासून पुन्हा रिपीट, 2000चे 6, 2100चा 4, 2200चा 2 आणि 2300चा 3. त्यानंतर फायनली दिवसाचे कोड बघायचे. दिवसाचे कोड, महिन्याचे झाले, शतक वर्षाचे झाले, आता दिवसाचे कोड बघूया. दिवसाचे तर आपल्या सर्वांना माहिती आहे 7 दिवस असतात, 7 दिवस. पण नेहमी सुरुवात करायची आहे तुम्हाला रविवारपासून. चला बबन, बबन कोले good morning, Shankar good morning. तुम्ही कॅलेंडरमध्ये बघत असाल, खूपशा कॅलेंडरमध्ये सर्वात पहिला दिवस रविवार दिसतो. रविवार, इथे पण रविवार. तर रविवार जर असेल तर त्याचा कोड घ्यायचा आहे 1. रविवारचा कोड किती? 1. मग सोमवारचा कोड, सोमवारचा कोड घेऊ 2, मंगळवारचा कोड 3, बुधवारचा 4, गुरुवारचा 5, शुक्रवारचा 6 आणि शनिवारचा 7. 7 किंवा 0 दोन्ही म्हणता येईल शनिवारचा कोड. तर हे 1 पासून 7 पर्यंत, पण सुरुवात व्हायला पाहिजे रविवारपासून. याला म्हणतात दिवसाचे कोड. याला काय म्हणतात? दिवसाचे कोड. महिन्याचे कोड, शतक वर्षाचे कोड आणि दिवसाचे कोड लक्षात ठेवा. तुमची मग कोणतीही तारीख असेल, त्याचा वार कोणता हे इन्स्टंट 10-12 सेकंदामध्ये काढता येतं. चला मंगेश बोलतोय good morning, Baban good morning. चला हे कोड जे सांगितले ते क्लिअर आहे का? मला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, म्हणजे याचा वापर कसा केला जातो या प्रश्नामध्ये आपण बघूया. आणि वरून स्क्रीनशॉट काढून ठेवायचं. सर्व मित्रांनी जे लाईव्ह आहेत त्यांनी या स्क्रीनचं स्क्रीनशॉट काढून ठेवा, कारण याचा वापर आता आपल्याला प्रत्येक प्रश्नामध्ये करायचा आहे. चला मित्रांनो, हे क्लिअर आहे का? कोड काय समजावून दिले आहेत, महिन्याचे कोड कसे आहेत, शतक वर्षाचे कोड कसे आहेत आणि दिवसाचे कोड कसे आहेत, हे जर समजलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा पटकन, म्हणजे आपल्याला कोणतीही तारीख असू द्या त्याचा वार इन्स्टंट काढता येईल. क्लिअर असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा येस ऑर नो. आणि या स्क्रीनला जे दिसतंय कोडचा स्क्रीन, याला स्क्रीनशॉट करून ठेवा सर्वांनी, सर्वांनी याला स्क्रीनशॉट करून ठेवा, याचाच वापर आपल्याला करायचा आहे. चला शंकर बोलताय येस सर. चला बाकी लाईव्ह असलेले विद्यार्थी, कोड जे समजावून सांगितले ते क्लिअर आहेत का? मेन्शन करा पटकन कमेंट सेक्शनमध्ये आणि याला स्क्रीनशॉट करून ठेवा. चला विशाल बोलतोय हो सर, शंकर बोलतोय येस सर. चला बाकी विद्यार्थी मित्र पटकन समजावून सांगितलेले कोड क्लिअर आहेत का आणि याला स्क्रीनशॉट करून ठेवा. राधिका बोलतोय येस सर, विशाल हो सर. चला स्क्रीनशॉट केलं का रे? स्क्रीनशॉट केलं का? करून ठेवा स्क्रीनशॉट. याच धर्तीवर म्हणजे याच कॉन्सेप्टवर म्हणजे याच संकल्पनेवर आपल्याला कोणत्याही तारखेचा वार काढता येईल. वार म्हणजे दिवस. चला बबन yes sir, Mangesh yes sir. चला येऊया जर तुम्हाला समजलंय असं तुम्ही बोलताय, कोड समजले आहेत बरं का. आता या कोडचा वापर कसा करायचा, प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं, त्यासाठी 2-3 प्रश्न समजावून देतोय, 2-3 प्रश्न समजावून देतोय. आणि नेहमीप्रमाणे 2-3 प्रश्न समजावून दिल्यानंतर तुम्हाला काही प्रश्न सॉल्व्ह करायला देतोय. त्यानंतर एकदा समजले तुम्हाला, सॉल्व्ह करता आले तर असा आलेला प्रश्न मीन्स वार काढा, असा परीक्षेमध्ये भविष्यात आलेला प्रश्न तुमचा कधीच चुकणार नाही. चला येऊया प्रश्नावर, 2-3 प्रश्न समजावून देतोय. चला नंबर 1, क्वेश्चन नंबर 1, भारत देश कोणत्या दिवशी, दिवशी म्हणजे वार काढायचा आहे बरं का, भारत देश कोणत्या दिवशी स्वतंत्र झाला, दिवस काढायचा आहे. 15 ऑगस्ट 1947, लहान लहान पोरापासून सर्वांना माहिती आहे. 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला. दर 15 ऑगस्टला झेंडे घेऊन फिरतात गाड्यांवर किंवा कसंही, ते त्याला सेलिब्रेट करतात. पण तारीख माहिती असतं विद्यार्थ्यांना, काय तारीख माहिती असतं, किती तारीख आहे, 15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट 1947 तारीख आहे ही तारीख. पण आपल्याला तारीख विचारलेली नाहीये, आपल्याला विचारलं आहे दिवस, दिवस कोणता होता. तर तो दिवस कोणता, तर 4 ऑप्शन दिले आहेत, सोमवार, शुक्रवार, शनिवार, बुधवार, यापैकी कुठला तरी तो दिवस असेल. पण आता सुरू आहे 2025. आता इतके वर्ष 1947 पर्यंत म्हणजे 70-75 वर्षाच्या वर, इतके वर जाऊन म्हणजे मागे जाऊन तो दिवस कसा काढायचा, तर मग ते कॅलेंडरचे 365 365 पलटावा आणि करा, तसं करायचं नाहीये. सिम्पली आपल्याला जे आता याच्या पूर्वी कोड शिकलोय त्याचा वापर करणे आहे. चला विशाल शिंदे बोलताय शुक्रवार, ओके विशाल. चला बघूया कसं काढला जातोय. तर जे कोड शिकले त्याचा वापर करूया. तारीख किती आहे बघा, तारीख आहे 15, तर लिहिले 15, तारीख आहे 15. त्यानंतर महिना कोणता आहे, तर महिना आहे ऑगस्ट. चला मागे येऊया, ऑगस्ट, ऑगस्टचा कोड बघा किती आहे. ऑगस्टचा कोड महिन्याचे कोडमध्ये ऑगस्टचा कोड किती आहे, 3. ऑगस्टचा कोड 3. मंगेश बोलताय बी, ओके. तर ऑगस्टचा कोड लिहूया 3, याचा खाली 3. त्यानंतर ऑगस्टच्या नंतर शताब्दी बघा कोणती आहे, शताब्दी, शताब्दी आहे 1900ची शताब्दी. शताब्दी कोणती आहे, 1900ची. तर 1900, तर शतक वर्षाचे कोड, शतक वर्षाचे कोड, 1900चा कोड किती आहे, तर तो आहे 0. तर 1900चा कोड 0 आहे, तो घेऊया आपण 1900च्या कोडला 0.
त्यानंतर किती वर्ष त्या 1900मध्ये शतक वर्षामध्ये किती वर्ष समोर गेले आहे? 47 वर्ष. 47 वर्ष समोर गेले आहे, तर इथे घेऊया 47 वर्ष. 47 वर्ष. आणि मित्रांनो, तुमच्या सर्वांना माहिती असेल की लीप वर्ष म्हणून एक पार्ट असतो जो प्रत्येक 4 वर्षानंतर असतो, प्रत्येक 4 वर्षानंतर. तर या 47 वर्षापर्यंत किती लीप वर्ष आले असतील, किती लीप वर्ष आले असतील, तर त्यासाठी हा जो 47 आहे म्हणजे हा 47 याला 4ने भाग देणे. कशाने भाग देणे? 4ने भाग देणे. म्हणजे तुम्हाला 1947 पर्यंत लीप वर्ष किती ते मिळतात. तर 4ने 47ला भाग दिला तर 11 चौक 44, 11 चौक 44, 3 शिल्लक राहिले बरं का, ते राहू द्या. म्हणजे याचा अर्थ हा 11 जे आहेत 47 पर्यंत लीप वर्ष, लीप वर्ष किती आले आहेत तर 11 लीप वर्ष आले आहेत. 47 वर्षापर्यंत 4ने भाग दिला म्हणजे 11 लीप वर्ष आले आहेत, तर ते लीप वर्ष 11 घेऊन घेणे, लीप वर्ष घेऊन घेणे आहेत 11. आणि इथून तयार होतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आता कसं होतं बघा, पुन्हा एकदा समजून घ्या. आधी काय घेतली आपण? तारीख 15. त्यानंतर महिन्याचा कोड घेतला ऑगस्ट, ऑगस्टचा कोड आहे 3. त्यानंतर शतक वर्ष 1900, 1900चा कोड घेतला 0. त्यानंतर किती वर्ष समोर गेले तर 47 वर्ष समोर गेलेला आहे, तर 47 घेतले आता इथे आपण. त्यानंतर 47ला 4ने भाग दिला, पूर्ण कुठपर्यंत जातो तर 11 पर्यंत जातो, 44 पर्यंत. याचा अर्थ 11 हे लीप वर्ष झाले, तर लीप वर्ष खाली घेतलं आणि इथून तयार करायचं आहे प्रश्नाचं उत्तर. जसं लीप वर्ष सांगितलं तसंच तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की आठवड्यामध्ये असतात 7 दिवस, प्रत्येक 7 दिवसानंतर दिवस रिपीट होतो. जसं आज जो दिवस असेल 7 दिवसाच्या नंतर हाच दिवस येईल. तर हे जे आपण आकडेवारी इथे तयार केली आहे याला 7ने भाग देऊन बघणे आणि जे शिल्लक राहत असेल, जे शिल्लक राहत असेल ते समोर लिहूया. तसं या सर्वांची बेरीज करूनही प्रश्नाचं उत्तर मिळतं, हरकत नाही, बट तसं केलं तर लवकर उत्तर मिळेल. बघा, 7ने मी या 15ला भाग दिला, 7ने मी 15ला भाग देतोय, तर 7 दुने 14, 14 पर्यंत भाग जाईल, 7 दुने 14 आणि शिल्लक किती राहील तर शिल्लक राहील 1. हे काय लिहितोय मी? शिल्लक राहिलेली संख्या 7ने भाग दिल्यानंतर, राईट. 7 दुने 14, शिल्लक राहिला 1. बरं, 7 पेक्षा लहान दिसतंय 3, तर 7 0 0 म्हणजे 3 शिल्लक. त्यानंतर हा 0 लिहिण्याची गरज नाही, पण लिहून घेऊया, इथे हरकत नाही. बरं, 7ने या 47ला भाग देऊ, कुठपर्यंत जातोय तर 7 सखम 42, 42 पर्यंत गेलाय. आपल्याला शिल्लक लिहायचे आहे. 47 मधून 42 गेले, किती शिल्लक राहिले आहेत? 5.
त्यानंतर 7चा भाग या 11मध्ये देऊ. 7 1 7, शिल्लक किती राहिले? तर शिल्लक राहिले 4. शिल्लक किती राहिले? 4. त्यानंतर या संख्यांमधून 7 किंवा 14 जर कट होत असतील तर त्यालाही कट करता येईल, कारण प्रत्येक 7 दिवसानंतर दिवस रिपीट होतो. तर यामध्ये बघा, हा 4 अधिक 3 7 कट करता येईल, कारण त्यांची बेरीज केल्यानंतर 7 कट करावं लागेल, 7 कमीच होतील कारण प्रत्येक 7 दिवसानंतर रिपीट दिवस होतो. मग हा 4 आणि 3 7 कट केला. आता आपल्याकडे काय राहिलंय? आपल्याकडे राहिलाय हा 1, हा 0 आणि हा 1 5. यांची करून घेऊया बेरीज. 1 अधिक 5, 1 अधिक 5 म्हणजे तयार होतो 6 आणि हा 6 जो आहे हा तयार होतो तुमचा दिवसाचा कोड. कुणाचा कोड? दिवसाचा कोड. आता दिवसाचा कोड 6 आला तर 6 कोणत्या दिवसाचा कोड आहे? 1 2 3 4 5 6, तो आहे शुक्रवारचा कोड. कोणाचा कोड आहे तो? शुक्रवारचा. आणि फायनली 6 हा दिवसाचा कोड झाला, म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे शुक्रवार. प्रश्नाचे उत्तर काय? शुक्रवार. तर जे मिळत आहे ऑप्शन नंबर बी मध्ये तुमचं उत्तर असायला पाहिजे option number B. Yes Mangesh, option number B. Vishal शुक्रवार. पहिला प्रश्न ठेवलाय बरं का मी तुमच्या समोर पहिला. तर जर थोडाफार डाऊट असेल तर समोर पुन्हा 2 प्रश्न मी समजावून सांगतोय, पण हा जो काही प्रयोग इथे केलाय तो तुम्हाला थोडाफार तरी समजला का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे मला समोर जायला अडचण होणार नाही. चला मित्रांनो, हा काय प्रयोग केला आपण, काय ऑपरेशन केले इथे, काय केलं, जर थोडाफार डाऊट असेल समोर तर दूर करेल, बट काही थोडंफार काही समजलं का हे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, किंवा कुठे अडचण येते तुम्हाला समजायला ते कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, म्हणजे समोरच्या प्रश्नामध्ये मी तुमची ती अडचण दूर करतो. चला, प्रश्नाचे उत्तर मिळालेलं आहे शुक्रवार. आता याच कॉन्सेप्टवर आपल्याला बाकीचे सर्व प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. चला पटकन क्लिअर करा. राधिका बोलते हो सर. चला बाकी विद्यार्थी मित्रमंडळी पटकन कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, तुम्हाला हा पार्ट इथे जो केलेला आहे तो थोडाफार तरी समजला आहे किंवा काय डाऊट आहे तुम्हाला ते कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, म्हणजे समोरच्या प्रश्नामध्ये त्या डाऊटला मला क्लिअर करता येईल. चला तुमच्या कमेंट्स करत चला, अडचणी दूर करत चला तुमच्या. चला कुणाला काय डाऊट आहे पटकन मेन्शन करा, किंवा समजलं असेल तर एकदा रिपीट करा. रिपीट करा सर. ओके करताय पूजा, हाच पार्ट समोरच्या प्रश्नात रिपीट करतोय बरं का. चला पुन्हा एकदा कुणाला, शंकर बोलताय येस सर, हाच पार्ट पुढच्या प्रश्नात रिपीट करतोय पूजा बरं का. 3 प्रश्न समजावून सांगतोय आणि मग मागचा प्रश्न कसा केला हा हे सुद्धा सांगतोय. चला पुन्हा कोणी, पटकन कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे समोर तुम्हाला काय अडचणी आहेत. जसं पूजाची अडचण आहे, रिपीट करा, समोर रिपीट करतोय दुसरा प्रश्न. चला येऊया क्वेश्चन नंबर सेकंडला. क्वेश्चन नंबर सेकंड, प्रश्न आजकाल अपडेटेड झालेले आहेत, प्रश्न असेच विचारले जातात, तुम्हाला तारीख दिलेली नसतं. विशाल बोलतोय 100%. ओके विशाल, तारीख दिलेली नाही. जसं हा प्रश्न सुद्धा खूपदा आलेला आहे, महात्मा गांधीजी यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? दिवस काढायचा आहे. तुम्हाला ऑप्शन आहेत शनिवार, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार. पण महात्मा गांधीजी यांचा जन्म ज्या दिवशी झाला आहे ती तारीख आधी माहिती असायला पाहिजे. ती तारीख माहिती असेल तर काढता येईल. आणि ती तारीख आहे 2 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर 1869. किती आहे ती? 1869. 2 ऑक्टोबर 1869. चला विशाल बोलतोय ऑप्शन नंबर ए. ओके विशाल, विशालने काढलं पटकन उत्तर, विशालला समजलं आहे पटकन. तर तारीख माहिती आहे तुम्हाला, महात्मा गांधी यांचा जन्म कोणत्या तारखेला झाला, तारखेला, पण वार कदाचित माहिती नसेल तर तो वार काढायचा आहे. तर पुन्हा इथून वार काढायला सुरुवात करूया आपण. चला कुणाला आता पूजा, पूजा अडचण होती दूर करूया. पूजा बघ तारीख किती आहे, तारीख किती आहे? तारीख आहे 2, तर लिहून घेऊया 2. ओके चला पूजाशिवाय इतरही मित्रमंडळी ज्यांना थोडीफार अडचण असेल दूर करा बरं का. या प्रश्नामध्ये तारीख आहे 2 तर लिहिली 2. त्यानंतर ऑक्टोबरचा कोड घ्यायचा आहे आपल्याला. ऑक्टोबरचा कोड किती आहे रे भैया? ऑक्टोबरचा कोड, तर ऑक्टोबरचा कोड बघा किती आहे, 1. तर आपण घेऊया इथे 1. ऑक्टोबरचा कोड आहे 1, या ऑक्टोबरसाठी कोड घेऊया 1. त्यानंतर 1800ची शताब्दी आहे. शताब्दी कोणत्या वर्षाची आहे? 1800ची. तर 1800चा कोड घेऊया. चला बघा इथे 1800चा कोड कोणता मिळतोय? 1800चा कोड मिळतो आहे 2. 1800चा कोड आहे 2. तर 1800 साठी आपण घेऊया इथे, या 1800 साठी घेतलाय 2. त्यानंतर 69 वर्ष हे समोर गेले आहेत, तर हे 69 पूर्ण घेणे आहेत. 69 घेतले आपण पूर्ण, 69, 69 पूर्ण घेतले. आता 69 वर्षापर्यंत लीप वर्ष किती आले असतील? तुम्हाला लीप वर्ष सर्वात शेवटी.